तर बाईकची एंट्री, क्या बात आहे. First time in M two M ferry, एक नंबर काय दिसते यार.
असेच नवनवीन मनोरंजनात्मक ट्रॅव्हल मोटोव्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
सगळी फुल जोरात तयारी झालेली दिसते, क्या बात आहे. खूप खूप सारे धन्यवाद तुमचे. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. तर बऱ्याच अशा बऱ्याच अशा ना दोन महिन्यानंतर मी चाललो आहे राईडला आणि ते सुद्धा गावी चाललो आहे. बरीच जणं मंडळी मे महिन्यामध्ये आंबे, फणस, काजू सगळं काही खाऊन आलेली आहेत आणि आता सरतीचा मे महिना, आज तारीख आहे आज तारीख आहे सोळा मे आणि माझ्या सासरवाडीला दापोलीमध्ये एकोणीस आणि वीस तारखेला आहे जागरण गोंधळ. तर तो देवाचा गोंधळ अटेंड करण्यासाठी मी चाललो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या वहिनी साहेब अन्वी नाही येत आहे, कारण तिला बरं नाही आहे. तर तिने मी ऑफिसला गेलेला असताना सगळी तयारी वगैरे केलेली आहे. तर पाहू शकता सगळं जॅकेट वगैरे धुतण्यापासून हे सगळे बॅग्स वगैरे सगळे तिनेच धुतले, हे सगळं रेडी करून ठेवलं. आता फक्त मला हे सगळं बॅगेत टाकायचं आहे. Thank you.
Welcome.
तू नाही येतेस.
मला बरं नाही आहे, माझ्या आवाजावरून तुम्हाला कळत असेल. व्हायरल हा गरमीत जो पाऊस पडतो त्याच्यामुळे सगळे आजारी झालेत.
तर अवकाळी पावसामुळे सगळ्यांनाच वातावरणामुळे बरं नाही आहे, सर्दी खोकला ताप वगैरे चालू आहे. तर सगळीकडे ती साथ आहे. तर मी आत्ता जस्ट आलो आहे आणि आता वाजलेत सव्वा आठ आणि आता आवरायचं आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पेशल अशी मॉर्निंग राईड तर कर बघायला मिळेल, मॉर्निंग राईड तर बघायला मिळेल. त्याच्यानंतर मी करणार आहे एम टू एम फेरीची राईड, त्याच्यानंतर कोस्टल रूटने जाणार आहे. येस, तर सगळं मी आता काही नाही सांगत आहे. आता हा सगळा पसारा मला आवरायचा आहे. हे सगळं आवरून झाल्यानंतर आपण सविस्तर बोलू.
The next day.
तर सुप्रभात मंडळी, येताय ना कोकणात? तर मंडळी मे महिना सुरू आहे, सगळेजण गावी जाऊन आले असतील. तर आज तारीख आहे सतरा मे, शनिवार आहे आणि सकाळचे सव्वा पाच वाजलेत आणि मी चाललेलो आहे माझ्या सासरवाडीमध्ये कोकणामध्ये दापोलीमध्ये. तर यावेळेला मी जो रूट फायनल केला आहे ना तो मुंबई गोवा हायवे नाही, कारण प्रत्येक वेळी आपण जातो मुंबई गोवा हायवेने.
तर माझ्या बऱ्याच ड्रीम राईडपैकी एक राईड होती कोस्टल राईड. त्याच्यापैकी अर्धी राईड जी आहे ना ती आपण जेव्हा गोव्याला आय बी डब्ल्यूला आपण गेलो होतो ना डिसेंबरमध्ये, तेव्हा येताना मी सावंतवाडी वगैरे करत वेंगुर्ला करत मी रत्नागिरीपर्यंत ती कंटिन्यू केलेली होती, म्हणजे पूर्ण नव्हती झाली अलिबागपर्यंत. तर आता मी विचार करतोय मुंबईवरून जेव्हा निघतोय सकाळी आता, तर आता मी जाताना एम टू एम फेरी घेणार आहे, त्याचा सुद्धा मस्त असा अनुभव तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर आपण अलिबाग कंटिन्यू करत त्याच्यानंतर आगरदांडा ते दिघी आणि बागमांडला आपण बंदर क्लिअर करत आपण जाणार आहोत दापोलीमध्ये हरणे मार्गे. तर बघूया या व्हिडिओमध्ये कसा काय प्रवास पाहायला मिळणार आहे. तर आता फटाफट आपली रुस्तम लोड करायची आहे, कारण सात दहाची आपली एम टू एम फेरी आहे आणि त्याच्या चाळीस मिनिटं आधी आपल्याला तिकडे पोहोचायचं आहे चेक इन करण्यासाठी. तर आता थोडीशी मोटो ब्लॉगिंग करू आणि त्याच्यानंतर खरी मजा एम टू एम फेरीनंतर आपली कोस्टल राईडला सुरुवात होणार आहे. तर माझी ही पहिली कोस्टल राईड आहे मुंबईपासून. तर तुम्ही या व्हिडिओ मार्फत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्याला सी ऑफ करण्यासाठी तुमच्या वहिनी साहेब सुद्धा सकाळी लवकर उठलेले आहेत आणि सकाळ सकाळ चहा वगैरे बनवून दिलेला आहे. तर खूप खूप धन्यवाद तुमचे. तर आता
छान मस्तवाली राईड करा सगळ्यांनी, नक्की बघा. आणि नवीन रूट आहे तो सगळ्यांनी एक्स तो एक्सप्लोर करणार आहे, सो एन्जॉय.
चला देवाचं नाव घेऊया, रुस्तमला स्टार्टअप करूया. तर रात्री तयारी संपूर्ण केली होती मी, तयारी करत करत साडेबारा पावणे एक झाला होता. तर फक्त मागच्या टायरचं प्रेशर थोडंसं कमी होतं, तर ते थोडंसं लेवल करतो. तर मंडळी निघता निघता एक कांड झालाय. आपला आपल्या गोप्रोचा जो आपला हेल्मेटचा मोटो ब्लॉगिंग जो सेटअप आहे ना, तर तो कनेक्ट नाही होत आहे. कनेक्ट इन the sense त्याच्यामधून आवाज नाही येत आहे. तर आता मला काय कळत नाही काय करू. तर आता माहिती नाही, खूप प्रयत्न केले. आता पावणे सहा झाले आणि एक तासात पोचायचं आहे. तर आता आपली बोटसुद्धा जाईल. तर आता निघतोय मी इथून फटाफट. तर आता पुढचा प्रवास करूया. जे काही असेल ते मी व्हॉइस ओव्हर देण्याचा प्रयत्न करेन आणि मध्ये कुठे माईक वगैरे भेटला तर तो बघूया, घेऊया. चला निघूया आता. तर मंडळी चला फायनली निघतोय, झालाय उशीर. आता मी माईक अडॅप्टरची वायर काढून ठेवले, फक्त स्पीडमध्ये आपण नाही बोलू शकत जे काय आहे ते. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बाय.
चला बाय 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 बाय.
नीट जा.
हम्म. चला हो, तर तयारी तर झाली आहे सगळी. आता मला जरा जोरात बोलावं लागेल, कारण अडॅप्टर नाही लावला आहे, जे काय तो डायरेक्ट व्हॉइस आहे माझा. काय सीन झाला काय मला कळलं नाही. मला वाटलं की आपला व्लॉगिंग सेटअप आहे, त्याला कोणी काय छेडलं नाही. Don't know आता काय झालं आहे. जर माईक वगैरे खराब झाला असेल तर मला वाटत नाही की माईक कुठे मिळेल. जे काय ते स्लो स्पीडमध्येच आपल्याला मोटो व्लॉगिंग करावी लागेल. ऑलरेडी उशीर झाला आहे, पाच वाजून पन्नास मिनटं झालेत आणि बत्तीस किलोमीटर आहे इथून आपल्याला जायचं आहे भाऊचा धक्का. तर बत्तीस किलोमीटरचं अंतर आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्या रुस्तमचं इंजिन सुद्धा नवीन आहे, त्याच्यामुळे स्मूथ चालते, परंतु मला पळवता येणार नाही जास्तीत जास्त पन्नास पंचावन्न. तर एक्साइट एक्साइटमेंटमध्ये आपल्याला त्याची सुद्धा काळजी घ्यायची. तर पन्नासच्या स्पीडनीच आपल्याला संपूर्ण प्रवास करायचा आहे, कारण इंजिन नवीन बसून हजार किलोमीटर झालेले नाही आहेत. तर आजच्या मोटो ब्लॉगिंगला जरा समजून घ्या, माझं माइंड सुद्धा आता स्टेबल नाही आहे, कारण माईकमधून आवाज नाही जाणार आहे आपल्याला. आणि ऑन the spot जे काही आपण बोलतो ना, जे आपल्याला सुचतं ते मग आपल्याला व्हॉइस ओव्हरमधून नाही काय देत आहेत. तर let see, बघूया कसं काय होत आहे. म्हणजे जेवढं फटाफट येता येईल तेवढं मी आलेलो आहे. आता आपण माझगाव डॉकला पोहोचलोय. तर हृदय असं माझं धाकधूक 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 होत आहे. आणि मी आता पेट्रोल सुद्धा फुल केलं आणि कधीपासून आहे ना टेन्शनने अशी लघवीला लागलेली ना. तर आता आपण पोहोचतोय दोन मिनिटात आणि आता सहा वाजून चाळीस मिनिटं झालेत आणि आपल्या बोटचा टायमिंग सात दहाचा आहे. तर आता बघूया पुढची उत्सुकता काय बघायला मिळते. Welcome to Eastern Water Front. M to M फेरीला इथंच हो बुकिंग. तर फायनली पोहोचलोय. Thank you God वेळेत आणल्याबद्दल. पन्नास मिनिटाचा प्रवास आपला झालेला आहे.
जरा बाईक लगाइए, आ जाइए, बोर्डिंग पास ले लीजिए.
ओके, दोन्ही बॅग दाखवा आतमध्ये आणि ते मागचं.
अकेले? हा हा, आतमध्ये स्कॅन करा. का ते नको, बाकीचे आहेत.
हां, याच्यासाठी लवकर बोलवतात ते लोक आपल्याला. चला.
तर इथे बाईकची लाईन आहे, व्हेरी मच एक्सायटेड. आणि तिथे ती बोट आहे. तर आपल्या तिकीटमध्ये per person Skoda Kylaq deck, इथे व्हेकल, मोटरसायकल, स्कूटर आणि ती हा असा मी उभा आहे. मुंबई टू मांडवा सात दहा आणि आता वाजल्यात सिक्स फॉर्टी एट आणि एंट्री सुरू आहे. क्या बात आहे, मजा येणार आहे. Nitin Pashte. आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं होतं, bike boarding pass and passenger boarding pass. तर बाईकची एंट्री, क्या बात आहे, first time in M to M ferry, एक नंबर काय दिसते यार. तर चला गणपती बाप्पा मोरया. आणि माहोल बघा ना, एक नंबर पावसाचा झालाय हो. चलो let's enter in M to M ferry. तिकडे जाऊ. ओके, तर आपल्याला इथे अशी लावायची आहे. तर सुप्रभात मंडळी, सुप्रभात एम टू एम फेरीमधून. तर मी चाललेलो आहे आपल्या गावी आणि हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे एम टू एम फेरीमधला. आणि मंडळी एम टू एम फेरीमध्ये आहे ना तीन प्रकारचे लॉन्जेस आहेत. तर पहिला आहे स्कोडा कुशक, त्याच्यानंतर स्कोडा कायलॅक आणि स्कोडा कोडियाक. तर मी सेकंड रेंजमध्ये तिकीट काढलेली आहे, त्याचं तिकीट थोडंसं जास्त आहे, शंभर रुपये. जर तुम्ही सॅटर्डे संडे पहिली राईड करत असाल सकाळची तर तुम्हाला नॉर्मल जे तिकीट आहे ना ते सहाशे रुपयाच्या वर, त्याच्यानंतर तुमच्या बाईकचे अडीचशे रुपये आणि आणि जो हायडेक आहे ए सीमधला एकदम बार टेंडरसारखा त्याचे दोन हजार रुपये. तर मी आता पार्किंग लॉटमध्ये आहे, तर माझ्या मागे संपूर्ण पार्किंग आहे आणि आपली रुस्तम इथे मी उभी केलेली आहे आणि हा संपूर्ण पार्किंग एरिया आहे. आणि हा नॉर्मल स्कोडा कुशक आहे, त्याच्यानंतर स्कोडा स्कायलॅक सॉरी त्याच्यानंतर स्कोडा कायलॅक, त्याच्यानंतर वर स्कोडा कोडियाक. तर मी माझं बॅगेज याच्यावरच बंजी रोपने बांधून ठेवले. तर आता इंजिन सुरुवात झालेली आहे, इंजिनचा आवाज चालू झालेला आहे. तर आता आपण आपल्या डेकवर जाऊया. तर अशा प्रकारे हायड्रोलिकरित्या हा दरवाजा बंद होतोय आणि याचा एक्झिट इकडे आहे. जाताना आपण ते ओपन होणार आणि गाड्या त्या साईडला मूव्ह आहेत.
माझ्या ड्रीम राईडपैकी एक राईड म्हणजे जी निसर्गाने परिपूर्ण नटलेली आणि कोकण समुद्र किनाऱ्याला अगदी प्रेमाने आणि आपुलकीने गवसणी घालणारी ती म्हणजे कोकण कोस्टल राईड. आज ह्याच कोकण कोस्टल राईडच्या सुरुवातीचा प्रवास मी अद्भुत आणि सुंदर अशा एम टू एम फेरीने करतो आहे.
जर तुम्हाला सुद्धा हा प्रवास अनुभवायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. मंडळी, एम टू एम फेरीचा फुल फॉर्म आहे मुंबई टू मांडवा किंवा मांडवा टू मुंबई. मुंबईहून अरबी समुद्राच्या सागरी मार्गाने प्रवास करून अलिबागमधील मांडवा जेट्टीपर्यंतचा प्रवास करवणारी अद्भुत आधुनिक अशी बोट म्हणजे M to M ferry boat. जर या सुंदर अशा एम टू एम बोट फेरीतून तुम्हाला प्रवास करायचा असेल तर तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन तिकीट काढून सुद्धा करू शकता, परंतु वेळ वाचवण्यासाठी ऑनलाईन केलेलंच बरं. तर मी सुद्धा ऑनलाईन पद्धतीनेच तिकीट बुक केली. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही प्ले स्टोअरमधून ॲप्लिकेशनद्वारे सुद्धा करू शकता. त्यानंतर गुगलवर साईटवर जाऊन सुद्धा तुम्ही तुमचं तिकीट बुक करू शकता. या एम टू एम फेरी बोटच्या दररोज मुंबई ते मांडवा आणि मांडवा ते मुंबई अशा प्रत्येकी चार फेऱ्या आहेत. त्यात जर तुम्ही शनिवारी आणि रविवारी सकाळच्या पहिल्या दोन बोट फेरीने गेलात तर पर पर्सन आणि व्हेकल चार्जेस थोडे जास्त आहेत आणि या बोटने तुम्ही तुमचे प्राणी पक्षीसुद्धा नेऊ शकता. एकंदरीत मुंबई ते मांडवा किंवा मांडवा ते मुंबई हा समुद्र मार्गाचा प्रवास अवघ्या तासाभरात पूर्ण करता आणि हा वेळ कसा जातो पटकन काहीच कळत नाही. जर या एम टू एम फेरी बोटने प्रवास करण्यासाठी जर तुम्ही पहिल्या डॉकचे एंट्री तिकीट घेतलेत तर तुम्हाला सेकंड आणि थर्ड डॉकवर जाता येत नाही. जर तुम्ही दुसऱ्या डॉकचे ओपन सोफा सिटिंग तिकीट घेतलेत तर तुम्हाला फर्स्ट डॉकवर ए सी सिटिंगमध्ये एंट्री मिळेल, तर तुम्हाला थर्ड फ्लोअरच्या लक्झरी हाय क्लास ए सी डॉकमध्ये एंट्री मिळणार नाही. जर तुम्ही तिसऱ्या म्हणजे एम टू एमच्या लक्झरी डॉकचे तिकीट घेतलेत तर तुम्ही पूर्ण बोटमध्ये कुठेही फिरू शकता, फक्त रेस्ट्रिक्टेड एरिया सोडून. तर अजूनही तुम्ही या एम टू एम फेरी बोटचा प्रवास केला नसेल तर एकदा तरी नक्की करा, खूप छान अनुभव घेण्यासारखा आहे. या अथांग पसरलेल्या अरबी समुद्राला उघड्या डोळ्यांनी न्याहाळताना जे सुंदर सुख मिळतं ना, त्याने संपूर्ण ताणतणाव अगदी निघून जातो. आणि जर तुम्ही माझ्यासारखे पहिल्यांदा भेट देणारे जर असाल ना तर छान छान फोटो काढायला मात्र विसरू नका, कारण हे आयुष्य खूप सुंदर आहे आणि या जन्मी तरी आपल्याला हे दोन्ही डोळ्यांनी पाहायचं आहे.
काय भारी वाटते यार, एक नंबर सुपर्ब वाटतंय. आणि वारा सुटलाय आणि पावसाला सुद्धा सुरुवात झाली. सगळे आता छत्रछायेखाली पळायला लागलेत. तर एक नंबर एन्व्हायरमेंट झालंय, पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आजूबाजूचा मस्त असा नजारा, क्या बात आहे.
तर एक नंबर क्लायमेट झालाय, मागे पाऊस पाहू शकता संपूर्ण भरलाय. आणि आता आपण टुवर्ड्स मांडवा जेट्टीकडे प्रस्थान करतोय आणि एक पंधरा मिनटं झालेत आणि बोट असली एकदम आरामात जाते ना, फील एकदम भारी येतोय. काय एन्व्हायरमेंट झालंय. तर एकदम परफेक्ट टाईमला आपलं बुकिंग झालंय आणि एकदा तरी हा अनुभव घ्या. आता तिकडून एक स्पीडबोट येते, ती दाखवतो तुम्हाला. हा, ती बघा तिकडून स्पीडबोट येते आणि वारा खूप सुटलाय. तर म्हणजे आता मी आहे स्कोडा कुशक, जे पहिल्या एंट्री लेवलचं जे डेक आहे, म्हणजे जिथे बसण्याच्या ए सीची बसण्याची जागा आहे आणि तिथे तुम्हाला आहे ना असं खाण्याचे पदार्थसुद्धा मिळतील. तर जसं की तुम्हाला माहिती आहे मी ए सीमध्ये बसणाऱ्यातला नाही आहे, मगातपासून बाहेरच फिरतो आहे आणि एक तास आपल्याला संपूर्ण फिरून काढायचा आहे. आणि इतकी मोठी अशी नाही आहे जेवढी वाटली होती, चालता चालता दोन मिनटात संपते बोट. तर गर्दी तर खूप आहे, तर बघूया कशी. तर हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे, तर बघूया अजून काय पुढे नवीन पाहायला मिळतं आहे. तर सगळेजण फोटोज व्हिडिओज सगळं काढतायत जे जे पहिल्यांदा आलेत. काही जण एव्हरी विकेंडला सुद्धा इथे प्रवास करतात. तर असा काहीसा आहे ए सीमधला, इथे तुम्ही बसून खाऊ शकता, पिऊ शकता, सगळं काही करू शकता भूक लागली असेल तर. तर आपण बाहेर फिरूया, बाहेर पाऊस पडतोय. ओहो, तर पाऊस वाढलाय, क्या बात. किती? तर म्हणजे मी जी तिकीट बुक केली आहे ना, तर ती सोफावाली तिकीट आहे. इकडे बघू शकता, याचे ऐंशी ते शंभर रुपये एक्स्ट्रा आहेत. पण एवढा पाऊस पडतोय ना, तर मला वाटतंय ती आजच्या दिवशीसाठी तरी थोडेसे पैसे आपले वेस्ट गेले, कारण इथे बसण्याची सगळी जागा ओली झालेली आहे आणि लोक इथे अशा प्रकारे बसलेली आहेत. तर इथे पाऊस पडत असल्या कारणाने आहे ना संपूर्ण बसायची जागा ओली झालेली आहे. त्यामुळे जी खालची पहिली एंट्री लेवलची जी तिकीट आहे, जी तुम्हाला पहिलीच दिसेल स्कोडा कुशक करून, तर ती तू तर ती तुम्ही बुक करा. तर ती तुम्हाला रिजनेबलसुद्धा आणि बसायला एक व्यवस्थित असं ए सीमध्ये तुम्हाला बसायला मिळेल. आणि जर पाऊस नसेल तर इथे वरचा एन्जॉय तुम्ही करू शकता. इथे चहा कॉफी एकदम जबरदस्त तुम्हाला मिळेल. आणि जर तुम्हाला ड्रिंकसुद्धा करायची असेल ती तुम्हाला थर्ड डेकला, म्हणजे जिथे दोन हजार रुपये आहेत ना, तिकडे तुम्हाला ड्रिंकसुद्धा करायला मिळेल.
तर मंडळी मस्त असा एम टू एम फेरीचा माझा प्रवास होता आणि आता दहा मिनिटात पोचू आपण. आता मांडवा जेट्टी जवळ येते. मध्ये असला काय जो पाऊस पडला ना, एक नंबर जबरदस्त पाऊस पडला आणि एन्व्हायरमेंट इतकं जबरदस्त आहे ना, तर जो सकाळपासून नैराश्य होतं, जे आपला गोप्रो चालू नाही झाला, माईक, आता ते तर डोक्यात आहेच. तर आता हा प्रवास पॉझिटिव्हली घेऊन आपण पुढची राईड कंटिन्यू करूया. तर कसा वाटला एम टू एम फेरीचा माझा एक्सपिरियन्स नक्की एकदा कमेंट करून सांगा.
तर मंडळी finally M to M ferry खाली झालेली आहे. आपली रुस्तम फक्त इकडे आहे. आता आपलं सगळं रेडी झालेलं आहे आणि पाऊस पडला जबरदस्त, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. तर आता आपण निघूया आणि आता अलिबाग रेवदंडा करत आपण आता पुढचा प्रवास करूया.